Maloshi Patan तालुक्यासारख्या दुर्गम भागातील सभोवती डोंगर दऱ्यांनी वेढलेले गाव. दैनंदिन सोयी सुविधांचा तसा अभावच, जवळजवळ दैनंदिन सुविधा नाहीच म्हणा. जनमानसांचे अनमोल आरोग्य, शिक्षण, रोजगार या सर्व सुविधांचा तुटवडा आणि फक्त तुटवडाच. कुठेही कसली समृद्धी नाही. पोटाचा प्रश्न इथे नेहमीच हात जोडून उभा असतो आणि म्हणूनच पुणे मुंबईत गुजराण करणारे हे मालोशी वासीय बंधू भगिनी. देवदेश अनधर्मापायी प्राण वेचिले हाती. आणि जी आपली शक्तिस्थानं आहेत, बलस्थान आहेत आपल्या महापुरुष, ज्यांना आपण महापुरुष अशी एकत्रित संज्ञा बहाल केली आहे, ती आपली बलस्थानं, श्रद्धास्थानं, शक्तिस्थानं. आणि या शक्तिस्थानांचा उदो उदो करून त्यांची संयुक्त जयंती साजरी करण्यासाठी जीवाचं रान करून एकत्र येऊन पै पै जमा करून थाटामाटात ही महापुरुषांची संयुक्त अशी जयंती पार पडली. आणि आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूजने घेतलेला त्याचा हा ग्राउंड रिपोर्ट. मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामॅन विशाल विषयसह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल, या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.
ये च बुद्धातीताच ये च बुद्धा अनागता पचुपन्नाच बुद्धा अहं वंदामि सर्वदा बुद्धं नमामि. अतीताच ये च धम्मा अनागता पचुपन्नाच धम्मा अहं वंदामि सर्वदा धम्मं नमामि. ये च संघातीताच ये च संघा अनागता पचुपन्नाच संघा अहं वंदामि सर्वदा संघं नमामि. नमो तस्स भगवतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमद्यपमादठाना भक्तकाचा चौदार संगरे शस्त्रधरिता करी दाखुला अरिमुनी रौद्ररूपा मुक्तिमद कोणता जीर्णस्मृती जाळिता उजाळे लागती का मार्ग साजा राष्ट्रघटना प्रती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धास शरण धम्मास शरण संघास मी भीमराजा भीमराजा भीमराजा.
काशीरावांनी घेतलेले त्यांचे विचार खरोखरच हृदयाला स्पर्श करणारे आहेत. आपण ते तन्मन धनानं आत्मसात कराल आणि बाबासाहेबांची जयंती नाचून गाऊन नाही तर ती विचारानं आपण साजरी करूया आणि ते विचार खऱ्या अर्थानं आपण आज प्रकाश काशीरावांच्याकडून घेणार आहोत.
मला तुमचं परिवर्तन महत्वाचं आहे, मला तुमच्यामध्ये डिसिप्लिन महत्वाचं आहे, मला तुमच्यातली लिडरशिप तयार करायची आहे, मला तुमच्यातली इंटेलेक्च्युअल लिडरशिप तयार करायची आहे, मला तुमच्यातलं बौद्धिक ज्ञान बाहेर काढायचं आहे, मला तुमची शिस्त पाहायची आहे. कारण हा देश हा धम्म शिस्तीवर चालतो. ज्या समाजाला वेळेवर वेळेचं बंधन असतो तो समाज प्रगती करतो. जो समाज वेळेवर प्रेम करतो, समाजावर जो समाज वेळेवर नियंत्रण करतो, वेळ त्याच्यावर नियंत्रण करते, वेळ त्याच्यावर प्रेम करते. असणार आहे. आणि मालोशी गावातील सगळं सर्व तरुण, मालोशी गावाच्या सगळ्या तरुण मंडळींनी एवढा आदर्श निर्माण करा की आसपासच्या दहा गावाच्या लोकांनी म्हटलं पाहिजे जयंती असावी तर मालोशी गावची असावी. एकामेकांचं कॉम्पिटिशन चालू द्या, ताळ्याच्या लोकांनी म्हटलं पाहिजे जयंतीला जावं तर मालोशी जावं. वेळ द्या, प्रत्येकाला बसायला खुर्ची द्या. कार्यक्रम वेळेत संपले पाहिजे, कार्यक्रम मिरवणूक वेळेत झाले पाहिजे. आपल्याला आचारसंहितेचं पालन करायचंय, आपल्याला मिरवणूक पण करायची, आपल्याला करमणूक पण करायची, आपल्याला ज्ञान पण करायचंय, आपल्याला शिस्त पण निर्माण करायची. म्हणजे शाळेत कसं असतं, पीटीचा पण एक तास असतो ना, एक तास इंग्रजीचा पण असतो. पण आपलं काय झालेलं माहितीये का? परीक्षा दररोज एकाच पेपर असते ना. आपल्या जयंतीचं काय झालंय, एकाच दिवशी मराठी, हिंदी, संस्कृतचा सब पेपर. गौतम बुद्धांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, माता रमाईचा.
नमस्कार, सतर्क इंडिया न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज आणि मालोशी ग्रामपंचायत मालोशी पाटण तालुक्यातील एक दुर्गम गाव. आपण पाहिलं तर संपूर्ण इकडं डोंगर दऱ्या, कोणतीच सुविधा नाहीये. भौतिक सुविधांची कमी असणारी मंदी भासवणारा हा मालोशाचा परिसर. परंतु त्यातही भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या वडिलांची जयंती, आपल्या बाबांची जयंती यासाठी मालोशी ग्रामपंचायतमधले सर्व समस्त मुंबईकर, पुणेकर, आपल्या रोजीरोटीसाठी बाहेर असणारे सर्व सदस्य अतिशय आनंदायक असा क्षण आहे आणि सर्वजण आपल्या बाबांची जयंती साजरी करताना इथे दिसत आहेत आणि सर्वजण त्यांच्यामध्ये एक एकी दिसत आहे. त्यांच्या प्रतिक्रिया त्यांच्याकडून की ह्या ज्या काकी आहेत हे सावरघरवरून खास जयंतीनिमित्त आलेले आहेत. जाणून घेऊया यांच्या प्रतिक्रिया. मॅडम नमस्कार,
नमस्कार. जय भीम, जय भीम.
नाव काय आपलं?
ताराबाई ज्ञानदेव सप्रे.
तुम्ही कोणत्या गावावरून इथे आलेला आहात?
सावरघर. हा म्हणजे चोरे धावरवाडी इथून आम्ही जयंतीसाठी.
का आलेला आहेत? का कशासाठी आलेला आहात? बरं, काय वाटतंय?
आनंद वाटतोय.
ताई खूप सुंदर दिसतायत. अगदी जयंतीचा आनंद चेहऱ्यावर ओसंडून वाहतोय. अगदी पांढरी शुभ्र साडी, गळ्यातलं पांढरं शुभ्र नथ पांढरी शुभ्र. मॅडम काय प्रतिक्रिया, नाव काय,
तेजस्विता विनोद सरगडे.
काय वाटतंय?
छान वाटते.
इतकं सुंदर नटलाय, काय या आनंदाचं रहस्य काय
आनंदच असतो ना, जयंती म्हणलं तर आनंदच असतो.
तुमचा?
इंदुबाई धनाजी भंडारे, गाव मोरोळशी.
बर, काय बोलणार काकी, बोला.
एक मला सांगायचं आहे, म्हणजे हा माझं माहेर आहे. एक तर जर खूप उच्च आहे की आज आमच्या बापाची जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त एक तर आम्हाला आनंद वाटतोय. माहेरी आणि सासरी बी आमच्या तेच आहे आणि बापाची जयंती असल्यामुळं हा सगळ्यांच्या आनंदी आनंद चेहरा फुलून दिसतोय. मालोशी गावात वाजताय काय? बोला रे बोला, सर्वांनी बोला, मोठ्याने बोला, खरखर बोला, जोरात बोला, आगे बढ़ो, आम्ही तुम्हारे साथ है. जय भीम.
पाहत आता नुसतीच इथं सुरुवात झालेली आहे आणि हा आनंद अगदी क्षणाक्षणाला वाढणार आहे आणि आपण याचं लाईव्ह चित्रण पाहत आहात आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचे.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत आजच्या जयंती उत्सवाबद्दल? सर नमस्कार.
नमस्ते.
सर, काय सांगाल आजच्या जयंती उत्सवाबद्दल?
प्रथम मी मालोशी गावचे सर्व ग्रामस्थ, सर्व उपासक उपासिका, बौद्ध बांधव आणि विशेष करून या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दत्ताभाऊ सावंत साहेब यांनी मला पंधरा दिवसापूर्वी या जयंतीच्या निमित्तानं समाजाचं प्रबोधन व्हावं, त्यांचं परिवर्तन व्हावं यासाठी मला प्रमुख वक्ता म्हणून या ठिकाणी निमंत्रित केलं. आणि खरोखर या पाटण तालुक्यातलं एक निसर्गरम्य असं गाव आहे आणि या मालोशी गावचं वैशिष्ट्य म्हणजे या गावातील सगळे लोक हे सुज्ञ आहेत. बाबासाहेबाप्रती अतिशय त्यांना तळमळ आहे आणि जयंतीचा उत्सव, जयंतीच्या निमित्तानं सर्व समाज एकत्र आलेला आहे आणि त्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजे ह्या एवढ्या छोट्याशा गावामध्ये, ह्या विहारामध्ये जवळपास शंभरपेक्षा जास्त लोक प्रबोधनाचा कार्यक्रम ऐकायले आणि विशेष म्हणजे गावचे प्रथम नागरिक, विशिष्ट सामाजिक समाजातील सर्व इतर समाजातील बांधव, S C S T O B C Maratha समाजातील, म्हणजे खऱ्या अर्थानं ही जयंती सर्व धर्म समभावाच्या उद्देशानं पूर्ण झालेली आहे असं मी माझी पहिली प्रतिक्रिया देतो. त्यामुळे मी जाधव या सर्व सावंत साहेब, सावंत परिवार, कांबळे परिवार आणि मालोशी गावचे सर्व ग्रामस्थ, सर्व उपासक उपासिका, सर्व मित्र परिवार यांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की त्यांनी एकशे तेहतीसावी जयंती चांगल्या पद्धतीने संपन्न केली.
मी उत्तम पवार, भारतीय बौद्ध महासभेचा बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक. या जयंतीनिमित्तानं प्रतिक्रिया देत असताना खरोखर पंचशील तरुण मंडळाने अतिशय चांगल्या पद्धतीनं उपक्रम राबवला. सकाळी बुद्धवंदना, पुन्हा विद्यार्थ्यांना पेन्सिल, वही वाटप आणि आत्ताच ज्यांनी प्रक्रिया व्यक्त केली ते प्रकाश काशीळकर हे प्रमुख वक्ते म्हणून अतिशय त्यांनीही प्रबोधनात्मक लोकांना संबोधित केलं आणि खरोखरच अशा पद्धतीचे बाबासाहेबांचे कार्यक्रम प्रबोधनाचे व्हावेत अशी संकल्पना पंचशील तरुण मंडळानं नेहमी विचारात घ्यावी आणि तशा पद्धतीनं बाबासाहेबांची जयंती साजरी व्हावी ही मंगलकामना करतो.
आपण अध्यक्ष आहात आणि अध्यक्ष हा कळस असल्यासारखा असतो, काय कर्तव्य, काय सांगाल?
जय भीम.
किती वर्षांची परंपरा आहे आपली जयंतीची?
गेले दहा बारा वर्ष झाले Panchsheel तरुण मित्र मंडळ हा जयंती उत्सव बाबासाहेबांचा.
हं. बरोबर.
मालोशी गावातील आणि आमच्या भीमनगर वस्तीतील सर्व तरुण आता जे जयंतीचा उत्सव जयंतीचा उत्सव आमच्या लहानपणापासून गेले चाळीस वर्षापासून चालत आला आहे, परंपरागत आहे. पण या आत्ता ज्या नवीन तरुण पिढीने स्वतः मनावर घेऊन स्वतः आपल्या जवळचे पैसे हे करून कमी पडतील तिथं हे करून प्रत्येकाने सहकार्याने केले आणि एकच उत्सव असा असतो ना, आम्हाला वर्षातून एकदा आम्हाला करण्याची एक उमेद येते. प्रत्येकांचा प्रत्येकांना तो एक जोर असतो मनामध्ये एक.
जय भीम. मी हनुमान संपत कांबळे. गेली पंचवीस ते तीस वर्ष जयंती आम्ही साजरी करतो आहे. सुरुवातीला सीताराम शंकर कांबळे आणि मी दोघांनी मिळून पुढाकार घेऊन जयंतीचा उत्सव साजरा करण्याची परंपरा कमीत कमी मला वाटतं तीस वर्ष झाली आणि त्यावेळेला मी सुरुवातीला मंडळाचा अध्यक्ष होतो आणि आता मी फक्त संस्थापक म्हणून, म्हणजे सुरुवातीला संस्थापक अध्यक्ष म्हणून काम बघतो. तर प्रत्येक वर्षी आम्ही वर्गणी वाढवतो आणि ह्या वर्षी ती प्रत्येकी पाच हजार रुपये केली. पाच हजार रुपये वर्गणी केल्यानंतर काही थोड्याफार पावत्या फाडतो आम्ही आणि त्यातून मिळणारी रक्कम असे जवळजवळ मला वाटतं ह्या वर्षी कमीत कमी खर्च झाला तो त्या अंदाजे एक लाख रुपये.
सर्वांचा सहभाग असतो का?
हां, सर्वांचा सहभाग, सर्व आम्ही कुणालाही बाजूला ठेवत नाही.
सर्वांचा सहभाग असतो का?
सर्वांचा सहभाग जवळजवळ मला वाटतं ह्या वर्षी आमचे एक लाख रुपये पंधरा ते सोळा घरामध्ये एक लाख रुपये खर्च झाला.
बर बर हम्म हम्म
आणि यावर्षी आम्ही नवीन एक लोकांच्या करमणुकीसाठी लोकांना आनंद मिळावा म्हणून दानपट्ट्याचा प्रयोग केला आणि तो अगदी यशस्वी झाला.
हम्म हम्म छान.
त्याबद्दल मी त्यांचेही दानपट्ट्यावाल्यांचे आभार मानेन आणि तुम्ही इथं आला आणि जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल तुमचंही अभिनंदन करतो. आणि यापुढं जयंती उत्सवामध्ये जो कुणी अडथळा आणेल त्याच्याकडून आम्ही संपूर्ण खर्च घेण्याचा प्रयोग चालू केला आहे. तिथपासून जयंती संपेपर्यंत कुठेही आमच्या कार्यक्रमाला गालबोट लागत नाही. आम्ही जरी गावात आलो तरी गावातली लोकंसुद्धा पूर्णपणे शंभर टक्के आम्हाला चांगलं सहकार्य करतात आणि ते आज तुम्ही प्रत्यक्ष पाहिलं आहे.
असू दे.
अ, आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आमच्या सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष, खजिनदार, सेक्रेटरी आणि आमचे संस्थापक वगैरे आणि लाख मोलाचं आणि जवळजवळ दोन महिन्यापासूनच या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट प्रकारे सर्वांनी सहकार्य करून रात्रंदिवस हा कार्यक्रम शांततेत पार पाडण्यासाठी कडी मेहनत घेतलेली आहे.
आजच्या कार्यक्रमाचा मुख्य, आजच्या जयंतीचा एकशे तेहतीसाव्या जयंतीचा मुख्य आकर्षण दांडपट्टा होता.
आणि
त्याच्या पाठीमागचा उद्देश काय होता, काय सांगाल?
आ- असं काय नाही की आपले जे अ, अ, दांडपट्ट्याचं वगैरे जो अ, आखाडा आहे, खेळ आहेत, जे अ, जुने परंपरागत जे अ, आपली संस्कृती आहे महाराष्ट्राची, तर त्यांना कुठंतरी प्रोत्साहन द्यावं किंवा त्यांना अ, जे आपले जे युवक आहे आता ते विसरलेत, भरपूर ठिकाणी आपला इतिहास विसरला जातोय, तर तो इतिहास कुठंतरी जागा राहावा म्हणून आम्ही हा अ, कार्यक्रम आयोजन केला होता आणि तो उत्कृष्ट प्र- संपन्न झालेला आहे.
माझं नाव समाधान हनुमंत कांबळे.
येस, कुठून? मुंबईवरून आलाय आपण?
मी मी राहायला मुंबईला असून माझं हे गाव आहे. मी लहान लहानपणापासून होय, जय जयंतीसाठी मी मुंबईवरूनच न येता माझा मी यू एसवरून आलेलो आहे, वेळ काढून वेकेशन घेऊन.
जयंतीसाठी आपण खास आलाय का मुंबईवरून? सर, जयंती करण्यामागचा प्रयोजन काय आणि याच्यामधून काय साध्य करता?
जयंती करण्यामागचं प्रयोजन हे आहे की भीमशक्ती आणि शिवशक्ती हे एकत्र येणं हे खूप महत्त्वाचं महत्त्वाचंही आहे. नवीन पिढी आहे जी मराठा समाजाची नवीन पिढी ही पाठी उभी आहे, आमच्या समाजाची बुद्धिस्ट समाजाची नवीन पिढी पाठी उभी आहे, यांनी एकत्र यावं आणि हे असे सारे कार्य जे कार्यक्रम आपण पाहू शकता, जयंतीचा जो कार्यक्रम आहे हाही संयुक्त जयंतीचाही कार्यक्रम आहे. एकत्र बाबासाहेबांची शिव शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकत्रच घेतलेली आहे, याला संयुक्त जयंती म्हणू शकता किंवा तुम्ही पाहूही शकता. तर सर्वांनी सर्वांनी एकत्र येऊन अशा कार्यक्रमांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देणं ही काळाची गरज आहे.
महापुरुषांची संयुक्त जयंती. एखाद्या सुखदुःखाचा कार्यक्रम असला तर आपण तिथं कोणताही जातीभेद, धर्म, जात, पंथ काहीच येत नाही. आणि याचंच एक उदाहरण म्हणून आज आपण एकशे तेहतीसावी जयंती साजरी केली. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची.
हां
एक तरुण पिढीचा योग म्हणून काय सांगाल?
हा, ठीक आहे, तिथं उभी आहे, ठीक आहे, ती समोर मी खोलतो.
तसं पाहायला गेलं तर आता ही जात, परंपरा, रूढी ह्या कुठेतरी नष्ट होत चाललेल्या आहेत. पहिली गोष्ट की ही जात नष्ट होत चाललेली ना, ही महत्त्वाची आहे, कारण त्यासाठीच आता ही तरुण पिढी, मला वाटतं की पहिलं बौद्धवस्ती हे बोलायचं, पण आता त्या गावाला बौद्धवस्ती कोणीही बोलत नाही, कारण की भीमनगर मोहल्ला म्हणजे की भीमनगर झालेलं आहे, त्या गाव गावाचं नाव झालेलं आहे.
येस,
आणि हे कुठंतरी चाल चांगली पडत चाललेली आहे. तरुण पिढीला कळतंय की आता ही जात महत्त्वाची नाही आहे, तर माणूस महत्त्वाचा आहे, आपला माणूस महत्त्वाचा आहे, हा टिकणं गरजेचं आहे. आणि ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संयुक्त जयंती आहे एकशे तेहतीसावी आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि महापुरुषांची संयुक्त जयंती आहे ही एकशे तेहतीसावी. त्यानिमित्त जे काय भीमनगरच्या लोकांनी हे नियोजन केलेलं आहे, उत्तम असं हे नियोजन आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालंच होतं, कारण की त्यांनी मर्दानी खेळसुद्धा ठेवले, दानपट्टा ठेवला आणि यातून कुठंतरी परंपरा जे ऐतिहासिक कुठंतरी चाल बुडत चाललेलं आहे ती आता चांगली उदयाला यावी, लोकांना नवीन पिढींना काहीतरी त्यातून बोध घेता यावा, यासाठी जो कार्यक्रम त्यांनी आयोजित केला त्यासाठी त्या भीमनगरमधल्या सगळ्या रहिवाशांचं मी प प्रथम कार्यकर्त्यांचं, कमिटीचं आणि तरुण म्हण तरुण पिढीचं मी आभार मानतो, कारण की ते लोकांना काहीतरी बोध देत आहेत की बाबा कुठेतरी जी बुडत चाललेली ऐतिहासिक सांस्कृतिक परंपरा आहे ती कुठेतरी उद्याला यावी, ह्यासाठी त्यांनी केलेला हा प्रयत्न खूप चांगला होता. आणि मालोशी गावातले जे ग्रामस्थ होते त्यांनीसुद्धा कुठेही असा भेदभाव न करता कशा प्रकारे ही आपलीच माणसं आहेत, ह्यांना घेऊन आपल्याला सर सर्व गोष्टी करायच्या आहेत, त्यासाठी त्यांनी खूप सारी मेहनत करून त्यांना प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्या या जयंतीमध्ये ते सामील झाले. कुठेही मराठा बौद्ध असा द भेदभाव नाही ठेवला आणि ही जयंती कशा प्रकारे चांगली होईल त्यासाठी खूप चांगल्या प्रकारे ग्रामस्थांनी सपोर्ट केला. त्याबद्दल त्याबद्दल मी ग्रामस्थांचं आभार मानतो आणि ही जयंती अशीच दरवर्षी साजरी हो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. भीम, जय शिवाजी.
मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामॅन विशाल विशेषसह सतर्क इंडिया न्यूजसाठी संतोषी जगदाळे.